Audio Jungle. Audio Jungle.
सध्या घोणस या अतिविषारी सापाच्या मिलनाचा काळ असल्याने हे सर्प अडगळीच्या ठिकाणामधून बाहेर पडतात. हिवाळ्यातील कडाक्याच्या थंडीपासून स्वतःच्या शरीराचे तापमान वाढवण्यासाठी, ऊब मिळवण्यासाठी उन्हाला येऊन बसतात. शेणखताजवळच्या उबेला किंवा बाथरूमच्या पाईपमधून, दाराच्या फटीतून उबदार घरात हे सर्प शिरण्याची शक्यता या काळात जास्त असते. त्यामुळे या कालावधीत यांच्या बाहेर पडण्याने सर्पदंश होण्याच्या प्रमाणात विलक्षण वाढ होते. बागकाम करणाऱ्या बागप्रेमी, शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी तसेच निसर्ग भ्रमंती करणाऱ्या हौशी नागरिकांनी व गिर्यारोहकांनी आपली स्वतःची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. अडगळीच्या ठिकाणी काम करताना अथवा फिरताना पायात घोट्यापेक्षा जास्त उंचीचे बूट वापरावेत. अडगळीच्या ठिकाणी थेट हात न घालता काम करताना त्या ठिकाणी लांब काठी फिरवून घ्यावी, जेणेकरून हालचाल झाल्याने तिथले सरपटणारे प्राणी तिथून दूर निघून जातील. खिडकीदार बंद केल्यावर फट राहणार नाही याची काळजी घ्यावी. बाथरूमच्या पाईपला जाळी बसवलेली असावी. मांजरांची नजर अतिशय तीक्ष्ण असते, त्यामुळे मोकळ्या शेतात, रानात घर असणाऱ्यांनी मांजर पाळणे खूप फायद्याचे ठरते. मांजर अशा सरपटणाऱ्या प्राण्यांबद्दल आपणास नकळत सावधान करते, त्यामुळे पुढील अनर्थ टाळता येतात. या सापाचा मुख्य नैसर्गिक शत्रू म्हणजे मुंगूस, त्यामुळे घोणसीचे संख्या नियंत्रणात येते.